आईपूर्वी प्रमाणात काय आहे ना त्याचं लग्न केलंय असं ना क्या का सांगायचं काम आहे आता काय दहा पाच रुपये पुन्हा पुढे माग राहणार काही एका टिक करून राहिल तर पुढा खर्च करू पाड्या अहो तुम्ही काय बी काळजी करू नका तसं नाही पण कसं असतं नवर देवाची म्हणा वडाची म्हणा आई सासूची मना अपेक्षा असती लग्न केले पोरांचं पण काही दिल नाही हे बघा आम्हाला सोन्यासारखी सुन भेटली आम्हाला कशाचीच अपेक्षा नाही काय एवढं म्हणलं तरी आमची कलर ताप दिलं झालं मग फक्त एवढंच आहे की तिला आजारात देणं काम आहे चांगली संभाळून म्हणजे बंद कर लेकी झाला का जेवला म्हणलं नाही हो कळत नाही चालतंय काय नाही पुरी काय तुला म्हणायचे का मुक्तु ओ, मुक्तु ते काय सांगायचंय का जीव म्हण ना काय जरा काळच घ्या मग नाही बाबांनी माझ्यासाठी एवढं केलंय ते तर आहेच त्याची जाणीव तर आहेच मला आमच्या नातीला चांगलं सुरक्षित सांभाळा अजून मजून आपलं चक्कर मारत जाईल झालं सरस्वतीला तिकडच येत जातील जेवा आम्हाला कोण नाही आता तेच तिचं माय सासर तुम्हीच यायचं तिकडं अजून फोन करत जा एवढं याबा काळजी घ्या तुमची अगदी आता मी होते तुम्हाला मी पण नाही राहिले आता आता काय थोडे दिवस आहे का थोडे दिवस नाही कधी गरज पडली तर डायरेक्ट तुमच्या लेकाच आणि लेखीच घ्या तुमच्या नाताच ना घर आहे म्हणून सोडून घ्या अजिबात काळजीस फक्त तिला मन लावून जीव लावून सांभाळ त्याची काळजीच करू करू चालतील आणि माझी काळजी नका करू येऊ का मग जोडीने पाया आशीर्वाद आशीर्वाद पाय घे चांगला आशीर्वाद द्या वर्षभरात आम्हाला नात दाखवू द्या तोड करा पेड घेऊन येत आणि परत नातीला काळजी घ्या बर येते

पाणी कशाला लागते आरतीच ताट लागलं ते काय नसत होते चला पैसे देवाळ या घरात या घरात वावळू या चल आले आले तांदूळ आणायचे टाकायला त्यांच्या अंगावर गरबडीत लावली चला आता ठेव मस्त काय तू की जी आजच पेयचं तू नय नाही आज नको अरे पाय इकडे काय करते बाहेर साईपाक नाही केला का जेवायला काय केलंय सगळं तू असा का मुकडा पडून बसली आई काय म्हणली का तुला नाही मग ना कोणीच काय नाही बोललं मग असा का मुकडा पडला एवढा काय झालं मला मतच नाही का आता एवढं समजा चांगलंय आई समजा आई म्हणती काय नाही म्हणली म्हणते ना, ना आईच काय नाही कोणीच काय नाही बोललं मला करमतच नाही काय झालं ओरडलंच का काय केलं नाही राई मी काय ओरडतो मी आता झालं राहतो मी काय झालं तिचं तोंड काय झालं काय झालं बरं पाहिजे मला आजोबांचे खूप आठवण येते एवढंच ना मग सांगायचं नाही मला आपण फोन लावला असता बोला फोन बोलायचं हा फोनवर वर तस काय नाही पण त्यांना माझी सवय होती त्यांना माझ्याशिवाय कोणीच नाही त्यांना पण करमत नसणार आहे हा तू म्हणतीस ते बरोबर आहे आता नवीन लग्न झाल्यावर सगळ्या मुलींना असंच होत करमत नाही मग मला असं आज जायचं दिसणार लोक नाव ठेवते परत नाही असं पण तिची जाते केली तर मला वाटतं कि या तुम्ही दोघ जण जाऊन आई तू येड लागल काय तुला अन्नाला कळालं तर काय बोलते आज काल लग्न झालं आज लावायला लागले बाईला करमत नाही नवीन लग्न झाले आठवण येते आबांची घेऊन एवढं वय कुठेतरी ते कसे येतील पुढ पाय पाहिजे ऐका ना मी काय म्हणते आपण आणले आता काही दोन चार दिवस झाले लग्नाला येते जाती केली नाही आपण असते का नाही मांडव परत नाही असते उत्तर तर पूरी ना नवीन नवीन नाही कर म्हटलं सवय तुला मग मी तेच तिच्या बरोबर जात जा कुठं याच्या बरोबर राहणार जा मग काही वेळ घरातच बसते आता कसं कर मग तिला आबाला भेटायचं असेल तर भेटू ना म्हणजे तिचं मांडवला जाणं भेट देऊ संग तिजान परत तिला माघरी मागरी तिला पण बरं वाटेल आणि जरा आबा बर वाटेल त्यांना पण खायला इकड्या खरं हा आव आता आजोबांना भेटायचं म्हणल्यावर मग नाही आव म्हटलं की काय मायारला म्हटलं की सनाटात निघाले निघाले का नाही चला ना लवकर जात गाडी चालू करून दे गाडी बसून दे जरा देचा लगेच आलं मी म्हणत नाही ना आपल्याकडे जिम जाम बसा बसा आलं गाडी मा घरी येऊ अरे अरे कोण

आणि हे घेत नाही करू नको काय ना काही बॉयफ्रेंड आहे माझा बॉयफ्रेंड काही ठेवून घे काढून सगळं अरे हे ना अरे पाहिला मी ना तुझ्या बरोबर लग्न फक्त माझ्या आजोबांच्या सांगण्यावरून केलं होतं अर... माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं हे बघ हे हा याच्यावर प्रेम आहे माझं याच्यावर इकडून मधून कुठे मोबाईल कुठे मोबाईल उठ मोबाईल नाही गाडी घे गाडी ती गाडी पण घे

अरे दोन मिनटं बाहेर थी ये काम आहे तुझ्याकडे ये अरे मी इथं कशाला आपण आता काय विषय नाही एवढा अरे लांब आलोय ते ठीक आहे पण इथं कशाला तू इकडे अरे काय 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 सगळं सोनं फिन काढून देण्यात दीतिका बुड का अरे असं काय इकडे मी तर मारून टाकीन अरे असं काय बोलायला लागलंय तुला ओळखीत नाही माझा तो संबंध नाही अरे काय बोलतोय तू काय बोलतो मी असायचे मी असायचे अरे जी तू नवऱ्याची ओ शिकले नाही ते आमची काय होणार माझी काय बोलतो आपले एवढे वर्ष झाले आपले मी बघणार नाही इथं तुडून टाकीन चल कटी नको मारू नको मारू नको मग पटकून ये लग, बग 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 नाही कळलं मला नव्हतं वाटलं तू आम्ही मनापासून प्रेम केलं होतं अरे तुझ्यासाठी मी एवढं चांगलं नवऱ्याला सोडून आले तुम्हाला काय सांगती तू काय सांगे लवकर कोण नाही वाटलं तू पहिली काय इधर आणि तू नीट बन... निघायचं आणि अजिबात संबंध नाही अरे काय सांगणार तू कोणाला पोलिसांना जरी सांगितलं काय सांगशील रे सांग तू लायकीच ती तू त्याच लायकीची अरे गप एक शब्द बोलायच नाही कुठं जा काशी करते <laughs> काय केलं मी काय केलं काय केलं एवढं चांगलं नवऱ्याला सोडून याच्या पायी कोणाच्या आधी लागली मी काय करू कुठं जाऊ आता मी आता काय करू मी कुठं जाऊ काय करू परत कोण सुद्धा दाखवायला जागा नाही राहिली मी काय केलंय हे कसं मी असा विश्वास ठेवला याच्यावर काय त्यांनी केलं माझ्या बरोबर काय करू मी का जीव देऊ आता कुठं जाऊ काय मला कुठं दुर्बुद्धी सुचली होती काय करू काही समजत पण नाही जाऊ दे काम करते जाते आता परत पाया पडते यांच्या तेवढच आता ऑप्शन आहे माझ्याकडे काय बाबा दुर्बुद्धीच मला मला ऍक्सेप्ट करतील का नाही ते पण माहिती नाही सोमा अरे काय झालं अरे म्हणून आणाला काय झालं अरे बोल की काय अरे सांग की बाबा मला जीव घाबरायला लागला काय झालं सांग की काय झालं माझं काळजात बसे धड धड चालू झाली हा काय अरे सांग की अरे हाय बाई या <todas> पोरला झालं अरे पझून म्हणून काय झालं आरती दीदीचा बॉयफ्रेंड बरोबर फोन नाही दिली द्यावा आरतीजना टेपवरानी आग कोइतेनी दारदर दाव मला बिद्दी दाव कोण काली पाड पाड आणले मने बाप रे अशी रे वाटलं नव्हतं रे ती आणि ती गेली हुई त्याच्या संग निघून तुला मारलं तर नाही ना त्यांनी ना हार माझा सगद पैसे आंगते पिन ते घेऊन गेली ते मरू द्या ऐकलं काय का तुम्ही करत अहो बघाना काय झालं कुणी हणलं काय भांड करून आलो अहो ती पायाला व्हाय आपली सुनबाई ती गेली ती का त्या कन काय म्हणलं त्याच्या संग त्या काय पोर गाय त्याच्या संग पळून आणि पोरीचा म्हणजे तिला काय करमत बिरमत नव्हतं हिच काय तरी नाटाय पळून जाईस दुसऱ्या तुला मारलं तर नाही ना लय हानलंय लय अंग ना अंग दुखून तर काय उद्योग झाला आता पैसे तर पैसे गेले आणि इज्जत पण गेली गेले दोन पण मी आता तोंड तिच्या धुवाबाडाकडे पाहिलं वाटत नव्हतं ना इतकी पोरगी नालाय असेल म्हणून पळून गेली किती स्वप्न रंगवली होती आपण त्याच्या लग्नाची संसाराची म्हातारा तो काय सांगत होतो पोरगी माझे लई गुणाची ना मुकोन तसला होते पाहिजे होतार्याला फोन करून सांगाव लागेल मला बिलम लावते बळबळ आलं गाडी बसून माहिती माहिती दवाखान्यात जायचं का नाही तर हा चला दवाखान्यात त्याला दवाखान्यात

तुला थोडी लाज वाटली पाहिजे होती माझं चुकलं म्हणते ना मी सासूबाई प्लीज मला माफ करा ना तुम्ही खरंच माझ्या आजोबांचं मी माझ्या आजोबांना माझ्याशिवाय माझे पायात नको तुला मी म्हणते ना माझ चुकलं चुकलं माझ <laughs> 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 परत नीट मला मान्यच मीन गोष्टी अरे आहे रडू नको शांत विनायबाच लेकरू आहे तिला चांगलं काय वाईट काय सांगणार कुणीच नव्हतं बाळा बघ काय बघतील तिला एवढा वेळ माग तिथून जात तिने सुद्धा माझ्या हात उगारलाय नाही हो नाही मी नाही उगारला मी नाही उगारला आता तरी नीट राहशील का मी आता नीट एक सांगतो इथून पुढं <laughs> जर तुझ्या म्हाताऱ्याची तुला आजोबाची आठवण झाली ना त्यांनी इथं तो घराच्या बाहेर सासू बरोबर किंवा नवऱ्या बरोबर चालेल मला कुठं जायचं नाही नाही तुम्ही म्हणाल ते सगळं मला मान्य फक्त मला माफ करा <laughs> जाऊ नाही का तुला एवढ्या वेळेस तिला माफ करत काही सोमा घे समजू आणि सुनबाई गळ्यातलं ते काय केलं मग गळ्यातलं कानातलं सगळंच घेऊन गेला तो पैशाचा काय म्हणायचे नाय आता झालं गेलं गंगेला मिळेल आता तुम्ही नव्याने सुरुवात करा आगा। आगा। आता तुम्ही म्हणाल तस तस मी राहील तुम्ही म्हणाल तयारी जाऊ दे आता आहे ना तू पैशासाठी म्हणजे मला सगळं मिळाल्यासारखे काही सोनं नको काही नको तू चांगलं बस झालं ती पण आली आता तुम्ही सोन्यानी म्हणजे सोन्यासारखा संसार करा तिथून पुढत वाघ आता दादा रागी सोडून चल चल